हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला बनवायचं आहे सालीसकट मुगाची डाळची भाजी. येथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे सालीसकट. एक मूठ भरून हरभऱ्याची डाळ त्याच्यात टाकायची आहे. डाळीमध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पंधरा मिनटं डाळीला भिजत ठेवायचं. पंधरा मिनटानंतर पाणी काढून घ्यायचं आणि दोन वेळात धुवून टाकायची, साईडला ठेवायची. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं. तेल तापल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे एक चमचा. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये कापून घेतलेला लसूण टाकायचा आहे. येथे पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, त्यांना कापून त्याच्यात टाकायचं. लसूण सोनेरी रंगाचं झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून द्यायची आहे. खूप सिंपल रेसिपी आहे, परंतु इतकी टेस्टी आहे तर जो कोणी खाईल तो मुगाची डाळ कायमच खायला लागून जाईल. ज्यांना आधी मुगाची डाळ खायची इच्छा होत नाही किंवा कोणी कोणी खात नाही, अशा प्रकारे करून पहा, नक्कीच सगळे लोक खातील. आता डाळ आपण फोडणीमध्ये टाकली आहे, तिला मिक्स करून घेतली लसूण आणि जिऱ्यामध्ये. वरून आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची, एक चमचा तिखट मिरची पावडर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम असायला पाहिजे. व्यवस्थित आपण ही चटणी सगळ्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊ. आता बघा, चटणी पण व्यवस्थित भाजली गेली आहे आणि डाळ पण मस्त खरपूस अशी तेलामध्ये भाजली गेली आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दळून घेतलेला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकूया त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी कच्चा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं त्याला पण खरपूस भाजून घ्यायचं आहे. एक मिनटं, एक ते दीड मिनटं आपल्याला कमी आचेवरती शेंगदाण्याचा कूट भाजून घ्यायचा आहे, मिक्स करून द्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला हवं असेल तेवढं पाणी टाकायचं. आपल्याला जर घट्ट हवी असेल भाजी तर कमी पाणी टाकायचं आणि जर पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाकायचं. येथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता मस्त गॅसची फ्लेम थोडी वाढवून द्यायची आणि भाजीला उकड येऊ द्यायचा. भाजी अशी मिक्स करून घ्यायची. ही भाजी खूपच टेस्टी येईल आणि खूप पौष्टिक असते, खूपच प्रोटीनयुक्त असते. तुम्हाला तर माहितीच आहे मुगाच्या डाळमध्ये किती प्रोटीन असतं आणि जर त्याला आपण सालेसकट केलं तर खूपच फायबर आणि प्रोटीन खूप रिच प्रमाणात त्याच्यात असतं. बघा, येथे भाजीला मस्त उकळ येतोय. बघा, तेल देखील सुटलेलं आहे. आता आपल्याला दहा मिनटं भाजी कमी आचेवरती शिजू द्यायची. हे बघा, भाजी अगदी व्यवस्थित शिजते.
बघितली भाजी एकदम परफेक्ट शिजून गेलेली आहे. आता पुढची स्टेप करायची आहे. आता इथे मी अर्धवट झाकण ठेवलं होतं. आता बघा भाजीला किती छान तेल आलेलं आहे तर, आणि रस्सा देखील आहे. आता साईडला आपल्याला तडका पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे मी. आपण तेल देखील टाकू शकतो. त्याच्यामध्ये मस्त कढीपत्ता स्वच्छ धुवून टाकला तूप गरम झाल्यानंतर, आणि सात ते आठ काजूच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता मस्त काजूला सोनेरी रंगाचा झाला की आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकून द्यायचं आहे. तुपाची फोडणी द्यायची काजू आणि कढीपत्ता टाकून. इतकी छान येते ही भाजी, तर तुम्ही आठवड्यातून एक ते दोन दिवस नक्कीच कराल. इतकी टेस्टी आणि पौष्टिक असते ही भाजी आणि सगळ्यांना आवडते, लहानांपासून तर मोठ्यांना. आता व्यवस्थित ही फोडणी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळीची टेस्ट खूपच छान येते, त्याच्यामुळे आपण मूठ भरून हरभऱ्याची डाळ मुगाच्या डाळीत टाकायची, त्याच्याने भाजीची टेस्ट इतकी छान येते तर खूपच. आता मस्त भाजीला गदक आलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. बघा आपली भाजी इथे परफेक्ट शिजलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही मुगाची डाळ करून पहा सालीसकट, आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, खायला पण खूप टेस्टी आहे आणि खूपच भरभरून प्रोटीन युक्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सालीसकट मुगाची डाळ करून पहा, नक्कीच सगळ्या लोकांना आवडेल. तर आमच्या खानदेशमध्ये अशा प्रकारे सालीसकट मुगाच्या डाळीची भाजी केली जाते. तर खा प्या स्वस्त रहा. Bye bye.